उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या ज्येष्ठ चिरंजीव शुभम व धाराशिव येथील प्राचार्य मारुती शेरखाने यांची मुलगी स्नेहा हिच्याशी उमरग्यात मोठ्या थाटामाटात विवाह सोहळा पार पडला. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांची उपस्थिती होती. कोल्हापूर येथील मेळाव्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मध्यरात्री एक वाजता येऊन वधूवरांना आशीर्वाद दिले. एकनाथ शिंदे येणार म्हणून लोकसुद्धा या लग्नमंडपात रात्री उशिरापर्यंत उपस्थित होते. या विवाह सोहळ्यास मध्यरात्री मुख्यमंत्र्यांनी येऊन वधूवरांना आशीर्वाद दिल्याने एकनाथ शिंदे यांचे नवे रूप या निमित्ताने उमरगेकरांना पाहायला मिळाले. मंत्री एकनाथ शिंदे यांच्या या नवरूपाचे उपस्थितांनी कौतुक केले. या विवाह सोहळ्याला मंत्री संजय बनसोडे, मंत्री संदीपान भुमरे, माजी मंत्री बसवराज पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर, माजी खासदार रवींद्र गायकवाड, अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील, धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार, भाजपा जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य, युवा नेते किरण गायकवाड, शिवसेना नेते धनंजय सावंत, जिल्हाप्रमुख मोहन पणुरे, जिल्हाप्रमुख सूरज साळुंखे यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होता.